नमस् जय भीम सगळ्यांना. मग काढण्याचा तात्पर्य हे आहे की माझे वॉच टाईम खूप कमी असल्यामुळे मी शॉ आपले लाईव्ह येते. ठीक आहे. तर माझे सबस्क्राईब चोवीसशे कंप्लीट, चोवीसशे हां
पकड.
चोवीसशे कंप्लीट झालेले आहे आणि वॉच टाईम खूप कमी असल्यामुळे मी हे लाईव्ह आलेली आहे. तर तुम्ही माझ्या लाई लाईव्हवर आल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. ठीक आहे. तर कमेंट करा आणि सांगा मला काय तक्रार आहे. चौपन्न कम तर बस तिथं बस कोपऱ्या आत्ता बाकी सुद्धा दिसत. हाय, तुम्हाला सगळ्यांना जय भीम. कसे आहात? झालं का तुमचं चहा जेवण वगैरे? माझा का लाईव्ह काढण्याचा मुद्दा हे आहे की माझे वॉच टाईम आपले वॉच टाईम खूप कमी आहे आणि म्हणून मी थोडी लाईव्ह आलेली आहे. माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद आणि मला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
माझा शॉर्ट चॅनल.
माझं शॉर्ट चॅनल आहे, त्याचे सबस्क्राईब चोवीसशे पूर्ण झालेले आहे. वॉच टाईम खूप कमी आहे. तर सांगा मला.
होळीच्याबद्दल सांग, रात्री पाऊस.
हां, हे ऊन ऊन पहा ना, खूपच तपते आता आणि रात्रीला पाणी येते, गारा येते, पाणी येते, हवा येते.
तुम्हाला दाखवू का म्हणा?
हा कमेंट करा, पटकन सांगा, विचारा. हां,
तुमच्या दीदीला
काय रे,
सपोर्ट करा.
सपोर्ट करा मला, मग तुमचा खूप खूप आभार. मला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. सांगा, कमेंट करा. आज काय मूड नाही द्यायचं, कमेंट नाही लाईक करा, करा पटपट. छान. त्रेसष्ट. माझं नाव राजश्री देवीदास खडसे आहे आणि माझे शॉर्ट व्हिडिओ आहे. शॉर्ट व्हिडिओ माझे चोवीस पूर्ण झालेले आहे आणि वॉच टाईम खूप कमी असल्यामुळे मी लाईव्ह आलेले आहे.
वा हलवू नको जास्त.
तर मला नक्की सपोर्ट करा, शेअर, कमेंट, लाईक, कमेंट करा, विचारा मला.
कमेंट करा म्हणा, विचारा म्हणा.
हां,
रप्प रप्प
पटपट करा कमेंट, सांगा मला, नाही तर मला जायला काहीच टाईम नाही लागत तिथून, मला मी बात जाते. ते ना बोललं तर करा, कमेंट करा. एकशे अभि पंच्याऐंशी झाले.
वा हलवू नको ना.
हाल काय बरं. हाय
संतोष कांबळे.
संतोष भाऊ, हाय. तुम्हाला झालं का तुमचं जेवण? संतोष भाऊ, तुमचं जेवण झालं का? हो.
हाय.
हाय.
शिलाजी.
हाय शिलाताई,
संतोष
झालं का तुमचं जेवण?
संतोष दादा झालं का?
हा म्हणते ना, ठीक आहे. तुमचं जेवण झालं संतोष भाऊ?
कुठून कुठून पाहता मला?
कुठून बोलता तुम्ही? कुठून कुठे राहता? कमेंट करा, सांगा मला कुठे राहता तुम्ही? हो, हे कोण? शिलाताई. हो हो का, जेवण झालंय?
कुठून कुठून बोलताय म्हणा, कमेंट करा
शिलाताई, तुम्ही कुठून बोलता?
सर्वजण.
सर्वजण तुम्ही माझ्या लाईव्हवर आलेले सगळे सांगा, कुठून बोलता तुम्ही?
वाशी पकड.
बो
बीड.
बीड. शिलाताई, तुम्ही बीडले राहता?
शिलाजी.
शिलाजी, तुम्ही जे कुठे बीड राहता? ठीक आहे ना, बीड. संतोष भाऊ, तुम्ही कुठे राहता?
सांगा पटपट. तुम्ही काय रे?
मी यवतमाळ राहतो.
मी ताई यवतमाळला राहते. शिलाताई, मी यवतमाळला राहते.
तुमचे धन्यवाद खूप खूप.
तुम्ही लाईव्हवर माझ्या आल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही सगळे माझ्या लाईव्हवर आले ना, एक एक लाईक मला द्या, माझी माझा सपोर्ट करा. आणि चॅनल माझ नवीन आहे नसाल तर नक्की मला सबस्क्राईब करा.
चॅनल नवीन सबस्क्राईब. माझं शॉर्टचं चॅनल आहे.
ओके ओके, thank you ताई. ओके ताई, शिलाताई बोला, सांगा कमेंट.
हलवू नको.
अरे अरे मी पण अमरावतीला राहतो जोश. हो का? मग तर मग तर जवळ जवळच हवा आपण.
जोश दादा.
जोश दादा, तुम्ही अमरावतीला राहता, मी यवतमाळला राहते. धन्यवाद तुम्ही माझ्या चॅनलवर आल्याबद्दल जोश दादा.
एक एक लाईक द्या मस्त.
एक एक लाईक द्या सर्वजण मला. सांगा पटपट आणखी कोण आलेला आहे? हो की हे कोण होय? जय श्री.
जय सासे.
हा, जय बाई होय का?
जय सासे. जय दादा.
जय दादा. हो की जोश दादा लाईक केलं आहे. हो दिसलं, धन्यवाद तुमचं वालं मला दिसलं लाईक.
धन्यवाद धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद तुम्हाला, तुम्ही लाईक दिला. अभि वापस घेतलं,
नाही.
लाईक केलं आहे, केलं वापसही घेतलं काय दादा? <laughs> माझा चेहराच नाही दिसत.
अशी.
हा केलं ना वापसही घेतलं काय अजून? जोश दादा ताई होय का? काय म्हणते?
महेंद्र वा वानखडेने तुले लाईक दिलं.
हो का?
मयुरी वानखडे, नमस्कार तुम्ही.
नमस्कार ताई, तुम्ही मला लाईक, मयुरी ताई मला लाईक दिल्याबद्दल.
मयु मयुरी ताई. दिसलं म्हणा.
दिसलं दिसलं दिसलं.
यूट्यूब यूट्यूबची प्रॉब्लेम होती म्हणा.
आ यूट्यूबची प्रॉब्लेम होती, ते काय दिसलं नाही मला.
यूट्यूबची प्रॉब्लेम होती म्हणा.
मी लाईक केलं की. हो हो दादा.
रामदास इंगोले लाईक करा म्हणा.
रामदास इंगोले लाईक केलं म्हणते ना.
लाईक केलं ना?
हां हे कोण खाल्लं
नाही केलं म्हणताय, करा म्हणा मग.
नाही केलं तर करा दादा तुम्ही. राम रामदेव दादा लाईक केलं केलं नाही तर करा ना मग. जोश
कसे
काय नाही लाईक केलं आहे की बघा.
समीर खान, सर्वांना माझ्या लाईव्हवर येण्याबद्दल
समीर खान, तुम्हाला सर्वांना माझ्या लाईव्हवर येण्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुम्ही मला एक एक लाईक द्या.
चॅनल सबस्क्राईब करा.
नवीन असाल तर मला नक्की सबस्क्राईब करा. हे कोण शा समीर दादा काय म्हणते?
बोलो आपण तिच्याबद्दल सांग.
हां, माझं नाव राजश्री देवीदास खडसे आहे आणि माझे शॉर्ट व्हिडिओ आहे. चोवीसशे सबस्क्राईब पूर्ण झालेले आहे. हो दादा, जेवण झालं आहे माझं, म्हणून थोडं लाईव्ह करा घ्यावं म्हटलं, म्हणून थोडं लाईव्ह घेतलं.
जी
जेवण गिवण झालं आहे.
आता वॉच टाईम खूप कमी आहे.
आता माझा वॉच टाईम खूप कमी आहे ना, म्हणून मी थोडं थोडं लाईव्ह येते. एक एक लाईक द्या. हे कोण समीर खडसे नाही,
सुरेश खडसे,
सुरेश खडसे कोण?
सुरेश खडसे तुम्ही पण आले का म्हणा.
सुरेश खडसे तुम्ही पण आले का? मी नाही ओळख,
अहो हे ते पॅरालाइज मारला होता बुडा, त्याचं पोरगं होय सुरेश खडसे.
मी नाही ओळखते.
बस
विमोचन दिलं ना त्यांना. तुम्ही पण आले का सुरेश दादा?
सुरेश खडसे.
हे कोण? माझं नो.
मयुरी वानखडे म्हणतात माझं नाव महेंद्र वानखडे आहे.
हो का, महेंद्र वाड वानखडे आहे का तुमचं नाव दादा? मी मयुरी मयुरी करत आहे.
ठीक आहे, काय नाही सॉरी.
काय नाही होत, म्हणजे स्पेलिंगमध्ये चूक गडबड होते.
सर्वांना नमस्ते मॅडम.
सर्वांना तू नमस्कार माझावाला. माझ्या चॅनलवर आल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद आणि तुमचा खूप आभार मान मानते माझ्या चॅनलवर आल्याबद्दल. नाव महेंद्र वानखडे. हे कोण पाठवा?
ठीक आहे, एक एक लाईक द्या मी सर्वांना.
सर्वजण एक एक लाईक द्या पटपट. एवढे लाईक एवढे आहे माझ्या लाईव्हवर बघत लाईव्ह. चला करा कमी
व हलवू नको ना वा हात काय बाई
सांगा पटपट.
ते लाईक देत आहे महेंद्र
एकच तर आला.
नाही, इथून लाईक देत आहे असं ते.
हो का, तसं एकवीस जण आहेत. बोला पटपट, मला जायला लागता, घरी कामं पडले आहे. सांगा पटपट, करा लाईक. तार चंद्र.
मुंबई हो क्या आप?
नहीं, मैं मुंबई से नहीं हूँ, मैं यवतमाल से हूँ. आप कहाँ से हो?
तुमचं गाव कोणतं मावशी म्हणताय?
तर माझं नाव दादा रा ताराचंद दादा, माझं गाव यवतमाळ आहे. मी यवतमाळला राहते. तुम्ही कुठे राहता दादा? नवीन आलेत माझ्या चॅनलवर, तुमचा खूप खूप धन्यवाद. एक एक लाईक द्या मला, तुमचा खूप आभार. वॉच टाईम माझा खूप कम्प्लीट.
हलवू नको. सातारा.
सातारामध्ये राहते, ठीक आहे ना. सातारा कुठं आहे?
झालं का मग तुमचं जेवण?
झालं का तुमचं जेवण दादा? ताराचंद दादा, झालं का तुमचं जेवण? दाडे
आता हलवू नको हात.
गुच्छे पण पाठवते की नाही?
तुम्ही मला एवढ्या वेळ सपोर्ट केल्यामुळे तुम्हाला खूप खूप धन्यवाद.
तुम्ही मला एवढ्या वेळचं सपोर्ट केलं, तुमचा खूप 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 धन्यवाद सगळ्यांना मनापासून. कमेंट करा, सांगा पटकन मला. माझा हात दुखून आला आता ते असं. तारा गरमी आहे. हां, खूप गरमी आहे. कोण नाही
पुंडलिक शेळके.
पुंडलिक दादा, हां खूप गरमी आहे. ऊन खूप तपत आहे बाहेर, तापमान वाढलेलं आहे. पुंडलिक दादा, झालं का तुमचं जेवण? पुंडलिक दादा, तुमचं जेवण झालंय का? चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा मला, लाईक शेअर कमेंट नक्की करा. दहा जण राहिले आता. गरमी आहे, ऊन आहे, पाणी आहे, सगळे ऋतू एकसाथच आहे. तुमच्याकडे आहे का तसं? आमच्याकडे खूप आहे, रोजच आहे तसं. कंटाळलं.
चला भेटू.
चला मग भेटूया, बाय.